गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे अन्न व औषध पुरवठा मंत्री यांनी गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यात जनता दरबाराचे आयोजन केले होते. गोंदिया जिल्ह्यात पालकमंत्र्यांचा जनता दरबार असल्याने नागरिकांनी देखील या जनता दरबारात मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यामध्ये नागरिकांच्या विविध समस्या पालकमंत्र्यांनी जाणून घेत त्यावर तोडगा काढला, तर अनेक प्रश्न जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सोडवण्याचे आश्वासन पालकमंत्र्यांनी नागरिकांना दिले आहे.
जनता दरबार ह्याच्याकरता घेतला की लोकांसोबत आपला समन्वय झाला पाहिजे, लोकांच्या अडचणी काय आहेत हे कळलं पाहिजे. या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा जनता दरबार आपण घेतलेला आहे. ह्या जनता दरबारच्या माध्यमातून काय जे तात्पुर आपल्याला ताबडतोब जे कारवाई करायचं ते संबंधित अधिकारीला पण सांगितलेलं आहे. जे अधिकारी गैरहजर आहेत त्यांच्यावर कारवाई आम्ही करणार आहोत. हे अशा प्रकारचं चालणार नाही, अशा प्रकारचा तंबीसुद्धा मी दिलेला आहे. यापुढे अशा प्रकारचा तंबी झाला तर मला वाटते अशा अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या भूमिका आमच्या राहणार आहे. लोक फार दूर दूरहून येतात, त्यांचं काम आहे, आम्हीसुद्धा दूरहून आलो आणि त्या दृष्टिकोनातून आमचा एकच उद्देश आहे की हा महायुतीचा सरकार आहे या राज्यामध्ये आणि आमच्या या राज्याच्या माध्यमातून ओबीसीना न्याय देण्याचा फार मोठा क्रांतिकारक निर्णय आपण घेतलेला आहे. त्यांना ज्या ज्या लोकांना आपला घरकुल द्यायचं ते घरकुल देण्याचं काम ओबीसीना आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये करणार आहोत. थोडाफार अडचणी या जातीच्या दाख दाखलाबद्दल काही लोकांनी मुद्दा उपस्थित केला, त्याच्याबद्दलसुद्धा मार्ग आपण काढणार आहोत. जातीचा दाखला देऊन त्या लोकांना आपल्याला घरकुल बांधून देण्याचं कामसुद्धा पुढच्या कालावधीमध्ये करणार आहोत. ते एक महत्त्वाचं काम आपण केलेलं आहे आणि त्या दृष्टीने मुद्दे भरपूर आहेत. म्हणजे कालवाच्या दुरुस्ती आहे, रस्त्यांच्या दुरुस्ती आहे. हा जवळजवळ फार मोठा बॅकलॉग या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे. त्या दृष्टिकोनातून पुढचा चोवीस पंचवीसचा जे बजेट आपण तयार करणार त्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये अधिकचा पैसा या जिल्ह्याकरता आणण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या वतीने प्रयत्न मी करणार आहोत, जेणेकरून आपल्याला या जिल्ह्याचा मागासलेलापणा ते दूर करण्याच्या दृष्टिकोनातून मी काम करणार आहोत.